नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बटाट्याची भाजी हिरवे वाटाणे टाकून बनवणार आहे. तर एकदम चवदार, टेस्टी आणि उपवास सोडण्यासाठी ही भाजी बनवणार आहे मी. आता इथं चार बटाटे शिजवण्यासाठी ठेवलेत एक गिलास पाणी टाकून. तर मध्यम गॅसवर दोन शिट्ट्या करून घ्यायच्या, लगेच बटाटे शिजतात. तोपर्यंत इकडे मी वाटाणा सोलून ठेवलेला आहे. आता इथे एक मिरची घेतलेली आहे अर्धी कट करून आणि अशा पद्धतीने उभी कट करून घ्यायची, दोन तुकडे करायचे. आता कांदा एक घेतलेला आहे मध्यम आकाराचा, ती पण बारीक फोडी बनवून घ्यायच्या. आता अर्धा टोमॅटो घेणार आहे, त्याच्यातलं बारीक कट करून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण बारीक करून झालेली आहे. आता इथे बटाटे पण एकदम छान शिजलेले आहेत. आता वरचं साल काढून घ्यायचे आणि अशा पद्धतीनं सर्व बटाटे सोलून घेणार आहे मी. शिजवलेल्या बटाट्याची भाजी एकदम छान चवदार लागते, यासाठी मी शिजवलेल्या बटाट्याची भाजी बनवणार आहे. तर थोडीशी एकदम नवीन आणि चवदार अशी आहे. तर तुम्ही चपातीसोबत किंवा पुरीसोबत पण या पद्धतीनं भाजी बनवू शकता खाण्यासाठी. आता सर्व बटाटे सोलून झालेले आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता या बटाट्याच्या फोडी बनवून घ्यायच्यात, तर लहान आकारामध्ये फोडी बनवून घ्यायच्यात. तर जास्त मोठ्या पण बनवायच्या नाहीत, अशा पद्धतीने लहान बनवून घ्यायच्यात फोडी. आता इथं फोडी बनवून झालेल्या आहेत. आता गॅस गॅसवर कढई ठेवली आणि एक गिलास पाणी गरम करून बाजूला घ्यायचं आहे वतून, कारण भाजीसाठी गरम पाणी लागणार आहे. आता मी एका भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे पाणी. आता कढई गॅसवर ठेवायची आणि पाणी पूर्ण कढईमधलं आटल्यावर ह्याच्यामध्ये तेल टाकायचे. एक ते दीड पळी तेल टाकायचे ह्याच्यामध्ये. तेलाच्या कॅटलीमधली पळी आहे छोटी. आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात लगेच जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची.
आता इथं जिरे मोहरी तडतडली. आता याच्यात कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान सोनेरी रंगामध्ये तळून घ्यायचा आहे आणि इथं मिरची पण टाकलेली आहे मी याच्यामध्ये. आवडत असेल तर तेजपान पण टाकलं तरी चालतंय. आता इथं लसूण पेस्ट टाकलेली आहे मी अर्धा चमचा. चवीनुसार मीठ टाकायचे. आता इथं सोनेरी रंगामध्ये कांदा तळत आलेला आहे. आता लगेच याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचे आणि छान असं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. आता धने जिरे पावडर, लाल तिखट, घरगुती काळा तिखट, हळद टाकायचे. सर्व साहित्य टाकून घ्यायचे, गरम मसाला. आता इथे बेडगी मिरची पावडर एक चमचा टाकलेला आहे, त्यामुळे या भाजीला रंग छान येतो आणि खायला पण चवदार लागते. आता छान असा मसाला परतून घ्यायचा तेलामध्ये, त्यामुळे असं कच्चा लागत नाही मसाला, एकदम छान असं तेलामध्ये परतून झालेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली. आता याच्यामध्ये वाटाणे टाकून घ्यायचे आणि लगेच बटाट्याची फोडी टाकून घ्यायच्यात आणि छान या मसाल्यामध्ये मिक्स करायचे. आता थोडंसं गरम पाणी टाकायचं याच्यामध्ये आणि शेंगदाण्याचं कूट थोडंसं टाकायचे. मी इथं पोहे पोहे खाण्याचा चमच्यानं दोन चमचे टाकलेला आहे आणि थोडं दहा मिनिट ह्याला शिजू द्यायचे मोठ्या गॅसवर. आता इथं छान अशी भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. आता मी गॅस बंद करणार आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.